Digi locker. Digi locker ही एक भारत सरकार द्वारे विमोचित केलेली एक डिजिटल लॉकर सेवा आहे. ही सेवा फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये सुरू झाली. या सेवेचा उद्देश भारतीय नागरिकांना त्यांच्या वैयक्तिक दस्तावेजासाठी इलेक्ट्रॉनिक जागा उपलब्ध करून देणे हा आहे. ही जागा आधार या सेवेशी जोडलेली आहे. प्रत्येक नागरिकास किंवा सदस्यास यात सुमारे एक जी बी इतकी जागा मिळते. याच याचे सुरुवातीचे वेळेस ही जागा दहा एम बी इतकी होती. ही जागा त्या सदस्याचे वैयक्तिक दस्तावेज जसं की विद्यापीठ अथवा मॅट्रिक प्रमाणपत्रे, गुणपत्रिका, स्थायी खाते क्रमांक, PAN, voter I D card इत्यादी ठेवण्यासाठी वापरण्यात येऊ शकते. याचे संलग्नीकरण वेगवेगळ्या खात्याशी करण्यात आलेले आहे. त्यानुसार तेथून थेट त्या सदस्यास आपली वैयक्तिक माहिती प्राप्त करता येते. जसे वाहनांचे नोंदणी प्रमाणपत्र, वाहन परवाना इत्यादी. अजून ही सेवा पूर्ण ताकदीने सुरू झालेली नाही. एकदा ती तशी झाल्यावर व शासनाच्या अनेक खात्यांचा डाटा त्याच्याशी संलग्न झाल्यावर सदस्य किंवा नागरिक त्यांच्यासंबंधी कोणतेही कागदपत्रे थेट संगणकावर किंवा भ्रमणध्वनीवर उतरवून घेऊ शकेल. आपले अनेक दस्तावेज हे प्रत्यक्ष बाळगण्याची गरज भासणार नाही. यात दुसरी सोय अशी आहे की नोकरी इत्यादीसाठी आवेदन करताना ज्या कागदपत्राच्या प्रती द्याव्या लागत होत्या, त्या आता द्याव्या लागणार नाहीत. सदस्य संबंधितास त्याचे कागदपत्रांचा या संकेतस्थळावरील दुवा उपलब्ध करून देऊ शकतो. त्यावरून नोकरी देणारी संस्था किंवा व्यक्ती ते थेट पाहू व तपासू शकेल. याच संकेतस्थळावर सदस्यास सदस्य नाव व परतवलीचा शब्द याद्वारे सनोंद प्रवेश करता येते. पर्याय म्हणून विपत्राद्वारे किंवा आधार क्रमांकानुसारही यास पोहोच आहे. ही सेवा कोण वापरू शकते? ही सेवा भारताच्या सर्व नागरिकांना मिळू शकते. ही एक राष्ट्रीय सेवा आहे जी प्रत्येक भारतीयाला लक्ष्य करते. डी एल एस खाते कसे तयार करावे? सर्वप्रथम या लिंकवर क्लिक करा, digital locker dot G O V dot in. येथे तुम्ही ईमेल I D, password किंवा आधारच्या मदतीने खाते तयार करू शकता. यानंतर आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर पडताळणी लिंक पाठवल्या जातात. तुम्ही त्याची पडताळणी करताच तुमचे खाते तयार केले जाईल. त्यानंतर तुम्ही तुमच्या युजर I D आणि पासवर्डने येथे लॉग इन करू शकता. तुम्ही तुमची स्कॅन केलेली शैक्षणिक कागदपत्रे आणि ओळख किंवा पत्त्याचा पुरावा येथे अपलोड करू शकता. यानंतर तुम्हाला डिजिटल स्वाक्षरीची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल.